हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी कविता, माझ्या एम के आर एल चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रव्याची झटपट होणारी इडली दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य. एक वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे सगळं आता मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून पंधरा ते वीस मिनटं ह्याला ठेवायचं आहे. चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे. आणि हे आपण असं पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं. याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो टाकणार आहे आणि अर्धा बाउल पाणी टाकलं आहे हे, आणि त्याच्यावरती थोडंसं जरासं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इडलीच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी इडली ठेवणार आहे. थोडं थोडं बॅटर ठेवायचं. इकडे मी इडली पात्र गरम करत ठेवलं आहे, थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये मी इडली ठेवणार आहे. इडली पात्रामध्ये इडली तर तयार करायला ठेवलेली आहे. आता त्याला पंधरा मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे वाफवायला. आपली इडली तयार आहेत. मी दोन मिनिटं थंड झाल्यावर चमच्याने काढून घेत आहे. आणि एक मोठी वाटी मी भरून रवा घेतलेला, त्याची मला बावीस इडली झालेली आहे. आपली छानपैकी मऊ इडली तयार आहे, नरम नरम. चटणीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.